सांगता येत नाही. बांध कोरायला सगळ्यात अगोदर हेच, सगळ्यात अगोदर हेच महाराज बांध कोरायला. अजून पुढे जाऊ सांगू ही भावकी कशी राहते. किती मोठा बंगला बांधू द्या हो, किती मोठा बंगला बांधू द्या, किती मोठं गेट बांधू द्या, मला ते एक कळत नाही. रस्त्यावर जर चुकून एखाद्याचा बंगला असेल, एखाद्याचं गेट असेल ना, तर त्या गेटच्या रस्त्याच्या त्या साईडला ते दगडी का लावले जातात मला तेच कळत नाही अजून. तुमच्याकडे आहे का ती प्रथा? हा, अहो ते दगडी लावल्याने काय तुमची जागा अशी हडप होणार आहे? काय जागा हडप होणार आहे? पण ही भाऊबंदकी सगळ्यात अगोदर वाटणीला पुढंच. आणि वाटणी अशी राहते, चांगल्या ठिकाणी जागे असेल ती त्यांना, पडीत जागे जाऊ दे तुम्हाला. विठ्ठल विठ्ठल. धन दारा पुत्र जन बंधू पुढचे सोयरे, सगळ्यात पेक्षा हे डेंजर. सोयरे सोयरे महाराज, चुकून पत्रिकेत नाव लिहायचं राहू द्या, चुकून चुकूनच राहत नाव, शक्यतो मनापासून कोणी ठेवत नाही, पण चुकून नाव लिहायचं राहिलंच, लग्न होणाऱ्या पोराला दोन पोरं होतात, पण तो तेवढं विसरत नाही, माझं नाव टाकलं नाही, नाही विसरणार माणूस. हे सोयरे फार त्रासदायक हो, फार त्रास. म्हणजे आपल्याला मनासारखं या सोयऱ्यांमुळे वागताच येत नाही. आपल्या आनंदाचा विचार करू गेलो तर ते दुःखी होतात, आणि आपल्या दुःखाचा विचार केला तर ते आनंदी होतात. सोयरे त्रासदायक आहेत. म्हणून धन दारा पुत्र जन बंधू सोयरे पिशून पिशून त्रासदायक आहेत.